आणि आतमध्ये एक तलवार बघणार आहे. ही तलवार आहे स्वराज्याच्या सरसेनापतींची. त्यांचं नाव आहे तर हंबीरराव मोहिते. अफजल खान युद्ध झालं त्यावेळेला महाराजांचे सेनापती कोण होते? नेताजी पालकर. महाराजांनी त्यांना आज्ञा केली होती की आमचं काही बरं वाईट झालं तर स्वराज्य तुम्ही चालवा आणि स्वराज्य वाढवा. ज्यावेळेला महाराजांनी खान मारला त्यावेळेस नेताजी पालकर सेनापती होते, पण महाराजांकडं नंतर पण सेनापती झाले होते. पहिले झालेले बाजी पासलकर आहेत, नंतर नेताजी पालकर, प्रतापराव गुजर होते, हंबीरराव मोहिते होते. आणि हंबीरराव मोहित्यांनी अफजल खान युद्धाला हजेरी लावली होती, म्हणजे महाराजांचे मेहुणे होते.
येऊन येते बरोबर.
हां, त्यांचं गाव कुठे आहे? सातारा, कराड, तळबीड.
हम्म. तळपीठ.
तळबीडचे मोहिते या लढाईला ते हजर झाले. 600 लोक त्यांनी मारली, म्हणजे प्रत्येक मावळ्यानं 100 लोक तरी मारली. ज्यावेळेस 100 लोक मारणार ना त्यावेळेला तलवारीवर एक इनाम द्यायचे, सोन्याचा स्टार. म्हणजे तलवारीच्या पात्याला रिबीट, एक रिबीट असला तर 100 माणसं मारली.
हम्म. अच्छा.
तलवारीला 6 रिबीट आहेत, 600 लोक मारले. राजांकडनं मिळालेला तो इनाम आहे. आणि हंबीरराव हा किताब आहे, ही पदवी आहे जी महाराजांनी त्यांना दिली आहे.
हम्म. पदवी आहे.
त्यांचं खरं नाव काय आहे? हंसाजी बाजी मोहिते. हे हंसाजी मोहिते होते, त्यांचं महाराजांनी हंबीरराव केलं.
अच्छा.
इथे छोटासा वाडा होता, पण हा वाडा या जागेत होता. हा ब्रिटिशांनी उद्ध्वस्त केलाय.
अच्छा.
राजांची आठवण पाहिजे म्हणून स्मारक उभं आहे. आपल्या भारत सरकारनं 1957ला बनवलेली मूर्ती आहे, पंचधातूची.
हां. हां.
हिचं वजन किती असणार? 4.5 टन, 4,500 किलो. आणि मूर्ती आणली मुंबईवरून. मग अंतारा काही पूर्ण पार्ट आणले नाही.
हम्म.
ह्या मूर्तीला आहे ना 17 भाग होते, 17 पार्ट इथं जोडलेत.
हम्म.
असं बघताना वाटतं नवीन आहे.
हो.
या मूर्तीला आत्ता 70 वर्ष पूर्ण आहेत. त्या मूर्तीमध्ये बघितलं आपण तर महाराजांना बघूया. राजांची उंची लहान आहे. आपले छत्रपती शिवाजी महाराज उंचीला किती होते? 5.5 फूट. महाराजांची उंची लहान आहे, पण छत्रपती शिवाजी महाराजांजवळ अरबी घोडे होते. आता या मूर्तीमध्ये बघितलं आपण घोडा 7 फुटाचा आहे, कारण अरबी घोडा 7 फूट उंच होता.
हम्म.
त्यावेळेला महाराज जास्त काळ लढाईतच राहायचे, तर त्यांचे घोडे असे उंच होते आणि त्याचा एक पाय वर आहे घोड्याचा.
हो.
त्याचं पण कारण आहे, राजांचा मृत्यू आजारपणानं झालाय म्हणून एक पाय वर दिलाय. लढाईत झाला असता तो दोन्ही पाय वर. महाराणा प्रताप, झाशीची राणी, तारा राणी, प्रतापराव गुजर आहेत, हे घोड्याचे दोन पाय वर दाखवतात, युद्धामध्ये गेलेले आहेत, म्हणजे वीर मरण त्यांना आलेलं आहे.
हम्म. फिरमल.
हे आपले महाराज आहेत छत्रपती शिवाजी राजे, यांचा मृत्यू हा आजारानं झालेला आहे.
आणि महाराज जगले किती? 50 वर्ष. त्यांचा जन्म शिवनेरी किल्ल्यात झाला 19 फेब्रुवारी 1630 आणि मृत्यू झाला 3 एप्रिल 1680. मग त्यांचं 50 वर्षाचं आयुष्य आहे. 35 वर्ष लढले, 15 वर्ष बालपणात गेली. आपल्या राजांनी इतक्या लढाया केल्या की वाऱ्याला सुद्धा वेग नव्हता, वाऱ्यापेक्षाही जास्त राजांचा वेग होता. अन्यायाच्या विरुद्ध महाराज लढले, त्यांचा इरादा नेक होता. म्हणूनच जिजाऊंचा लाडका लेक शिवबा लाखात नव्हे जगात एक होता. कारण छत्रपती शिवाजी महाराजांसारखा राजा कधी झाला पण नाही, कधी होणारही नाही. छत्रपती शिवाजी महाराज हे एकमेव आहेत. असा pratapgad killa अजूनपर्यंत छत्रपती शिवाजी महाराजांच्या वंशजांकडेच आहे.
हं.
उदयनराजे भोसले साताऱ्याचे खासदार, त्यांच्या मालकीचा हा गड आहे.
हो. हो. अच्छा.
आजही किल्ला त्यांच्याकडेच आहे. आता याचं फक्त काम चालू आहे.
काम चालू आहे. मग हे काम गव्हर्नमेंट थ्रू होते सगळं?
किल्ल्यावर सगळ्यात उंच पॉईंट हा, आता सध्या जो खर्च चालू आहे
कडेलोट पॉईंट.
हां.
सरकारचाच चालू आहे,
म्हणजे शिक्षा देण्यासाठी ही
सरकारचा चालू आहे. अच्छा.
म्हणजे पुरातत्व खातं
जागा खास. या
हो.
याचं काम करणार आहे.
गडावरती आहे ना, जर कोणी गद्दारी केली
अच्छा.
आधी इथे बघा, हा राऊंड दिसतो ना,
त्याला पकडून आणायचं,
हो, हो.
कुस्तीचा आखाडा होता पूर्वीचा,
हात पाय बांधा, त्याला रिकाम्या पोत्यात बांधा,
अच्छा.
त्याचं बांधकाम होतं.
पोतं फेकून द्या.
आता हे सगळी मोकळी जागा होती,
जेव्हा तो खाली पडेल सगळे
मोकळी जागा. हां.
त्याचं छोटंसं गार्डन बनवलं इथं.
अच्छा.
जे अवयव त्याच्यामध्ये
हां.
हा रस्ता नवीन केला,
गोळा होणार.
बरोबर.
इथे झाडं लावले.
बरोबर.
तर त्यावेळेला कसं होतं, किल्ल्यावरती धान्याचे कोठार होते,
हा कडेलोट, अजून कोणाला कडेलोट केला नाही, जागा फक्त बांधली आहे,
बरोबर.
शस्त्र ठेवायसाठी जागा.
हो.
घाबरायला पाहिजे.
ही प्रशस्त जागा आहे पूर्ण बालेकिल्ल्याची,
दहशत होती राजांची.
बालेकिल्ला. हां.
त्यावेळेला गद्दार झाला की लगेच शिक्षा.
म्हणजे हा बालेकिल्ल्याचाच भाग आहे.
अच्छा.
पण आता इथलं सगळं उद्ध्वस्त झालं ना,
आता उलट आहे, शिक्षाच देत नाही.
बरोबर.
मग छोटंसं काहीच नसल्यामुळे झाडं वगैरे लावली.
आता गद्दार जेवढे झालेत लोकांना पेटी पुरावा वगैरे येईल,
झाडं वगैरे लावलेली आहेत.
हा रांजण होता,
जागा भरून येईल.
रांजण म्हणजे काय?
<laughs> माठ आहे दगडाचा,
समोर बघा स्मारक आहे,
अच्छा.
त्याच्यामध्ये पाणी वगैरे ठेवायचं
आपल्या महाराजांचा हा
हां, हां.
जनावरांसाठी,
बालेकिल्ला आहे.
अच्छा.
तर आपले महाराज आणि त्यांचे अष्टप्रधान मंडळ यांचे वाडे होते आधी.
आपल्या गाई गुरांना पाणी. तो भरलाय सध्या, रिकामा असला की
भरलाय सध्या.
त्या ब्रिटिशांनी ते पाडलेलं आहे ना, राजांची आठवण राहायला पाहिजे
दिसतो बरोबर. इकडे खाली तलाव आहे, तलावातलं पाणी आणायचं, त्यात टाकायचं
अच्छा.
हे स्मारक इथं बांधलं.
आणि इथल्या जनावरांना पाणी.
पाणी.
1957ला बांधलेलं स्मारक आहे.
म्हणजे गाई गुरं पण वरती होते ना पूर्वी, लोक राहत होते, म्हणजे सगळं किल्ल्याच्या आतच होत.
बरोबर. आतच होतं सगळं. महाराजांचं किती म्हणजे वर्ष वगैरे तर वास्तव्याचं असं काय?
ह्या गडावरती वास्तव्य फार कमी झालेलं आहे.
अच्छा.
अफजल खान भेटीसाठी महाराज इथं राहिलेले, म्हणजे त्यांचा कालावधी 30 ते 40 दिवसांचाच आहे.
हं. अच्छा. हं. अच्छा.
फक्त 1.5 महिना इथं राहिले होते.
हं.
कारण अफजल खान भेटीला महाराज आधी राजगडला होते, तिथून इथं आले.
हं. हां. अच्छा.
याच गडावर सगळं खानाला मारायचं नियोजन ठरलं आणि प्रतापगडावर भेट झाली.
अच्छा. हो.
खान मारल्यानंतर महाराज दुसऱ्या दिवशी दुसऱ्या लढाईला निघून गेले.
हं. अच्छा.
कारण खानाला मारल्यानंतर काय, तो लगेच खान मेल्यानंतर विजापूरपर्यंत सगळा परिसर महाराज जिंकतच गेले.
हां. हां.
म्हणजे पुढच्या लढाया सुरूच, थांबले नाहीत.
अच्छा. सुरू थांबले नाही मग.
इथं पण भुयारी मार्ग आहे बघा.
अच्छा. हे बालेकिल्ल्यावर खूप सारे भुयारी मार्ग आहे. मित्रांनो, हा अजून एक भुयारी मार्ग आहे बालेकिल्ल्याचा.
हो, बघू शकता तुम्ही, खूप थंडसा वारा मारत आहे. आणि ही एंट्रन्स आहे मित्रांनो, छोटासा पॅसेज आहे बघा. इथून आपण आलेलो आहे असं. आणि समोर इथून ती चोर वाट होती मित्रांनो, एमर्जन्सी एक्सेप्ट म्हणू शकता तुम्ही. इथून गडावरून समजा गडावरती शत्रूने आक्रमण केले तर इथून आपल्याला खालती जायला होऊ शकतं.
आता मोरे काय सगळे गद्दार नव्हते.
हां
जावळीचा जो मेन चंद्रराव होता, म्हणजे गादीवर बसलेला जो राजा होता, त्यानं गद्दारी केली राजांची.
हां, बरं,
कारण त्यांनी महाराजांनी त्यावेळेला साथ त्याला दिली नाही.
हम्म,
तर महाराजांनी जेव्हा स्वराज्य निर्माण केलं त्यावेळेला आपल्याला जावळीची गरज पडली.
हम्म, बरोबर,
मग राजांनी काय सांगितलं की आपण एकत्र आहोत, स्वराज्य अजून वाढेल, पण आम्हाला सोबत चला. पण जावळीचे मोरे तेव्हा आले नाहीत आपल्यासोबत.
हम्म,
तर त्याच लोकांनी काय केलं, आदिलशाही हातमिळवणी केली.
हम्म,
मग युद्धच पुकारलं ना राजांनी.
हो,
जावळीवर आपलं राज्य झालं. मग राजांनी ते मेन जे चंद्रराव होता त्याला ठार मारलं. मग त्याचा जो भाऊ होता तो आदिलशाला मिळाला.
हां, अच्छा,
पण बाकी जे कुटुंब राहत होते ते आजही तिथंच राहत आहेत त्या जावळी गावात.
हम्म, अच्छा. मग ते त्यांचा वध केल्यानंतर तिथे कोणाला तरी बसवावं लागणार राजा राजा असं, मग ते कोण?
हां, मग त्यावेळेस राजांनी हे आपल्या मराठ्यांकडेच दिलेलं आहे.
अच्छा,
मग त्याच वेळेला हा प्रतापगड बांधला ना, मग जावळीवरती जे राज्य चालत होतं ते या गडावरनं चालायला लागलं.
बरोबर, हम्म, अच्छा,
कारण जावळीचे जे मोरे होते ना, त्यांना राजांनी संपवल्यानंतर प्रतापगडाचं वर बांधकाम झालेलं आहे.
हम्म, हो, बरं,
मग किल्ल्यालाच किल्लेदार नेमला आणि गड त्यांच्या आधिपत्याखाली दिलेला आहे.
हां, बरं,
तर त्यावेळेला गडाच्या आजूबाजूची गावं वगैरे आपले लोकच बघायचे.
हम्म, अच्छा,
मग त्या गावांमध्ये कसं सुभेदार पाटील होते, देशमुख होते ना, मग ते लोक हे चालवायचे.
हो, बरोबर, अच्छा,
तर त्यावेळेला पण वतनं होती लोकांकडं, मग त्याच्याकडनं हे चालवून घेतलेलं आहे.
हो हो, अच्छा,
कारण ज्यावेळेस तो मोरे मारला त्याचा गादीवर कोणाला बसवलं, हां, ती गादी संपली ती.
हम्म, बसवलं, अच्छा, बसवलं ना, हम्म, संपलेच इथे
प्रतापगडाची खरी ओळख आहे ना, पुस्तकांमध्ये ह्याचा फोटो आहे, पिक्चरमध्ये पण दाखवतात.
या बरोबर, अच्छा, हा,
हे जातं बघा, पूर्वीचं जात आहे.
दळण वगैरे हे करण्यासाठी,
तर प्रत्येकाच्या घरी घरघंटी आहे ना, तर ते पूर्वीचं जातं, त्यावेळेस लोक फिरवायचे, एवढी ताकद पण होती.
हो, अच्छा, फिरवायचे. हम्म, ही अशी माची वगैरे असं म्हणू शकता का आपण?
हा, माचीच म्हणतात, माची किंवा बुरुज, म्हणजे लक्ष ठेवायची जागा टेहळणी करायसाठी.
हां, बुरुज, जाग, बरोबर,
म्हणजे वरून मावळे लक्ष ठेवणार, जेव्हा शत्रू लांबून येणार ते वरून त्यांना कळणार आहे.
हो,
म्हणजे किल्ल्यावरती आहे ना उंच जागा त्यांनी तयार केली, त्यालाच आपण माची किंवा बुरुज असं म्हणतो.
हां, तयार केली आहे.
आता बरेचसे किल्ले आहेत रायगड म्हणजे राजगड, तोरणा, त्यांना माच्या आहेत, कारण त्यांची लांबी खूपच जास्त आहे.
हो, बरोबर. लांबी जास्त आहे.
तसं हे बुरुज आहेत छोटेसे, त्यामुळे यांना बुरुज असं आपण म्हटलेलं आहे. पायऱ्या जुन्या आहेत बघा, आधीच्या उबडधोबड पायऱ्या अजून तशाच आहेत टिकून, काही झालं नाही.
हो, ते वर्षानुवर्ष असेच राहते. ही आता ह्याच्यामध्ये गेलं आहे का? जी भरले आहेत ना ते?
हा, आत्ता भरलंय ते भेगा. आणि ही वरची भिंत वाढवली, छोटे दगड आहेत ना ते आत्ता लावले.
हां, छोटे दगड आहेत त्या. हां,
खालती पार्किंग पण आहे आपलं, गाड्या पार्किंग केल्यात ना खाली आहेत.
अच्छा, इथूनच दिसतं सर. हो, अच्छा, दिसते. प्रशस्त जागा. याच्या खालती अजून एक बुरुज आहे का? हो, अच्छा, चिलखती बुरुज.
हा चिलखती बुरुज, समोरचा बुरुज आहे ना खालचा, तो जरी पडला वरचा शाबूत आहे, म्हणजे डबल भिंत बांधली त्याला.
हां हां, बरोबर आहे. डबल भिंत. वा वा.
शत्रू जसं खाली जवळ येणार ना, त्याला मारायला पण ती भिंत जवळ पडणार, तिथून शत्रूला सहज मारता येत.
हो, जवळ पडणार.
हे आता बांधलं इकडचं, हे साईड ढासळलं होतं, बांधलेलं आहे.
हा, हे पण नवीन बांधलं ना?